नायलॉन मांजा विक्री करण्यास अस बंदी असतानाही सिडको आणि अंबड भागामध्ये विक्रेते सर्रासपणे विक्री करत असल्याचं निदर्शनास आलंय बुधवारी अकरा डिसेंबरला अंबड पोलीस ठाण्याच्या पुढे शोध पथकाच्या वतीने या संदर्भामध्ये छापेमारी करत एका विक्रेत्याला ताब्यात घेतलं असून त्याच्याकडून नायलॉन मांजाचे तब्बल तीसहून अधिक पोलिसांनी हस्तगत केले पतंग उडवताना वापरण्यात येणाऱ्या घातक अशा नॉयलान मांजा विक्री करण्यासाठी आणि साठवणुकीसाठी बंदी असतानाही सिडको नाशिक सह अंबड भागामध्ये विक्रेते सर्रासपणे नॉयलान मांजा विक्री करत असल्याचं निदर्शनास आलं खबरदार या पुढील काळातही नॉयलान मांच्या विक्री आणि साठवणूक कराल तर जेलची हवा खाल असा इशारा अंबड पोलीस ठाण्याच्या वतीनं देण्यात आलाय याबाबत पोलिसांनी सांगितलं की अंबड पोलीस ठाण्याच्या हद्दीत दरवर्षीप्रमाणे यंदाच्या वर्षीही काही विक्रेत्यांच्या दुकानावर नॉयलान मांजा विक्री होत असल्याची माहिती अंबड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील पवार यांना मिळाली त्यानुसार त्यांनी अंबड पोलीस ठाण्याचे गुन्हा शोध पथकाचे प्रमुख जनक सिंग गुनावत यांच्या टीमनं बुधवारी अकरा डिसेंबरला सायंकाळी मोरवाडी गावात पाण्याच्या टाके जवळ पाहणी केली असता नॉइलॉन मांजा विक्री होत असल्याची माहिती मिळाली त्यानुसार त्यांनी अलबक्ष नईम शेख वय वी वर्ष एकोणावीस याला विना परवाना नॉइलॉन मांजा विक्री करत असल्याचं दिसून आलं त्याला ताब्यात घेतलं त्याच्याकडून मांजाचे तीस कट्टू हस्तगत करण्यात आले आहेत ही कारवाई गुन्हा शोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक जनक सिंग गुनावत त्याचबरोबर किरण राठोड घनश्याम भोये संदीप भुरे यांच्या पथकानं केली आहे काल दिनांक अकरा बारा दोन रोजी आंबड पोलीस ठाण्याचे बी पथकाचे पी एस आयकोड आहोत एस शेफसाट साहेब आणि आम्हाला गुप्त माहिती मिळाली की एक किसन हा नायलॉन मांजाची छोप्या पद्धतीने विक्री करत आहे तर आपण त्या बातमीची खात्री केली आणि बी पथकाचा स्टाफ बनवून आपण छापा मारला yeah, तर जवळपास आपल्याकडे नायलॉन मांज्यातील तीस झटक आपल्याला मिळून आले त्याच्यामध्ये तर आपण त्याला ताब्यात ता ता घेऊन पंचनाव करून ते गुन्हा दाखल केलेला आहे आणि पुढे विचारपूर चालू आहे की हा एवढ्या मोठ्या प्रमाणात नयल माझे बघून आला आहे तर यामध्ये नागरिकांना एक आवाहन करतो आम्ही की आपण देखील असं न्यायालय माझे असतील तर ते विकत घेऊ नका कारण सध्या पर्यावरणाच्या दृष्टीने आणि मानवी आरोग्याच्या दृष्टीने ते अतिशय हानिकारक आहे कारण मोटरसायकलवर भरधाव वेगाने जात असताना ते पतंगाचा मांजा तो गळ्यामध्ये अडकून बऱ्याच लोकांचे प्राण गेलेले आहेत किंवा जखमी होत आहेत आणि पक्षी देखील त्याचे पंख वगैरे याच्याने कट होत आहेत तर हा अतिशय मानवता आणि पर्यावरणाच्या दृष्टीने गंभीर असा गुन्हा आहे त्यामुळे आपल्या लहान मुलांना सांगा जाणते अजामते पण आहे त्यांच्याकडातून राहायला मनाची खरेदी होते परंतु तुमचा जो आनंद आहे त्या तुमच्या आनंदामुळे आनंद दुसऱ्याकडं जीव जाऊ शकतो म्हणून आपण आंबड परिसर आणि इतर ठिकाणी जे काही मान्यवर नागरिक आहेत त्यांना कळकळीची विनंती आहे आणि नाशिक शहराचे मान्य पोलीस आयुक्त संदीप कर्णिकसाठी मी पहिल्यापासूनच याकरिता मुलांमध्ये प्रबोधन करण्याकरता आणि जे कोणी वारंवार सामने ऐकत असेल त्यांच्या करण्या कारवाई करण्याकरता आम्हाला आदेशित केले तर आम्ही यापुढे देखील नारायण मांजेची विक्री करताना कुठे दिसेल तर आम्ही कठोर कारवाई करणार आहोत आणि मुलांना पण आम्ही मैदानावरचं प्रबोधन करणार आहोत तर याच्यामुळे जे अभागी लोक आहेत ज्याचं विनाकारण याचे जीव जाऊ शकतो तर तो जीव वाचवू शकतो आपण याच्यातून तर कोणीही नव भाजी खरेदी करू नका आणि रस्त्यात पतंग उडू नका कच्चीवर पतंग उडू नका इलेक्ट्रिकच्या तारा असतात ते अडकून अपघात होऊ शकतात तर आपण आनंद साजरा करताना सुरक्षा आणि पर्यावरणाची आपण जतन या दोन्ही गोष्ट केल्या पाहिजे न्यूज टुडे साठी नितीन चव्हाण सिडको